प्रेक्षक हो नमस्कार. आत्ताच्या घडीची मोठी बातमी समोर येत आहे. मंगळवारी निघोज येथील जत्रा हॉटेलवर झालेल्या हल्ल्याचा निघोज ग्रामस्थ, व्यापारी असोसिएशन व पत्रकार संघ तसेच विविध सामाजिक संघटना यांनी तीव्र निषेध केला. गुरुवारी सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत सर्व व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून या घटनेचा निषेध केला. यावेळी सकाळी नऊ वाजता या घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच दोन दिवसात पोलिसांनी आरोपींना अटक न केल्यास एस टी बस स्थानक परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. तसेच सराईत गुन्हेगार धोंड्या जाधव याला तसेच त्याच्या गुन्हेगार साथीदारांना मोक्का लावण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच मंगळवारी नऊ जुलै रोजी होणाऱ्या ग्रामसभेत मोक्का ठराव घेण्यात येणार असून पारनेर व नगर पोलिसांनी यामध्ये हलगर्जीपणा केल्यास राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरवठा करून आरोपींना कडक शिक्षा करण्याची मागणी करण्यात आली आहे. निघोज आणि परिसरात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये मटका, जुगार, अवैध दारू हे दोन नंबरचे धंदे मोठ्या प्रमाणात आहे. मात्र निघोज, पारनेर, नगर पोलीस खात्याला या धंद्यांची पूर्णपणे माहिती असूनही ते डोळेझाक करतात. दे हप्ता कर धंदा ही त्यांची पद्धत समाजातील गुन्हेगारीला उत्तेजन देणारी असून हे दोन नंबरचे म्हणजेच अवैध धंदे बंद न झाल्यास याचा पाठपुरवठा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजितदादा पवार यांच्याकडे तक्रार करून हे धंदे बंद न झाल्यास पुन्हा एकदा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी यावेळी दिला आहे.
मंगळवारी बहीण माझी लाडकी त्या योजनेच्या संदर्भात आहे, परंतु विशेष करून आपण हा विषय त्या ग्रामसभेमध्ये घेऊ. ग्रामपंचायतच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेधाचा ठराव त्या ठिकाणी आपण मांडू. आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहू. आज तुम्ही जे एवढे जण जे आलेत ना, हेच जर या पाठीमागच्या काळामध्ये जर तुम्ही संघटित असते ना, तर निघोजमध्ये एकही घटनाही घडणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी जाहीर सांगतो. आज तुम्ही का संघटित झाले? आणि त्या दोन बिचार त्या मुलांना, तो गणेशला तर परवा दोनच दिवसापूर्वी काही व्यापारी बांधव आहेत, हॉटेलवाले आहेत. भुकर साहेब, दोन दिवसापूर्वी ग्रामपंचायतमध्ये मी मिटिंग घेतली होती की ज्या कचऱ्याचा प्रश्न आहे, त्या कचऱ्याच्या सम, सम, याच्यामध्ये सगळे हॉटेल व्यावसायिक त्या ठिकाणी उपस्थित होते. हॉटेल व्यावसायिकांच्या देखील अडीअडचणी आम्ही त्यांना सांगितल्या होत्या की तुमच्या ज्या ज्या अडीअडचणी आहेत ते तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला जे जे आमच्याकडून सहकार्य लागतं ग्रामपंचायत तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करील. ते बिचारा गणेश पण त्या ठिकाणी उपस्थित होता आणि दोन दिवसानंतर दुसऱ्याच दिवशी अशी निर्दयी घटना त्या ठिकाणी घडते आणि खरोखर दोन ती मुलं वडिलांचा त्यांचा आधार गेल्यानंतर आज ती दोन मुलं व्यवसायाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या बरोबर अतिशय जिव्हाळ्याचे आणि चांगले संबंध त्या मुलांचे होते. कारण त्या दिवशी त्या दोन भावांनी दादागिरी गावामध्ये केली, कुठल्या त्याच्याकडे येणाऱ्या कस्टमरला त्यांनी उलट्यामध्ये बोलले. अतिशय सोजवळ मानाची मुलं ती आणि त्यांच्यावरती जर ही परिस्थिती जर येत असेल तर त्याच्यासारखी दुर्दैवी वेळ कुठली नाही. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, उनवणे साहेब, तुम्ही तुमच्या पद्धतीने जे जे पोलीस बांधवांना सांगायचं ते तुम्ही सांगितलेलं आहे, परंतु माझी देखील पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या पुढच्या काळामध्ये जे जे अवैध, आता दारूच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलं, ज्येष्ठ या ठिकाणी खरं तर दारूबंदी झाली तिथपर्यंत मान्य आहे, परंतु दारू पहिली पाच ठिकाणी भेटत होती, आज पंधरा ठिकाणी भेटते, हे वास्तव्य आहे. परंतु हे वास्तव्य ज्यावेळेस आहे ना, तर तुम्ही दारूबंदी करून काहीच उपयोग होणार नाही. मला एक सांगा, जर एखादा दारू पिणारा निघोजमधला आहे, त्याला जर निघोजमध्ये दारू नाही भेटली तर तो फाट्यावर कुठेतरी जाणार आहे, परंतु तो पिऊनच येणार आहे. तुम्ही व्यसनमुक्ती केंद्राच्या पाठीमागे लागा, व्यसनमुक्ती केंद्र निघोजमध्ये स्थापन करा, त्याच्या माध्यमातून जर याच्यामध्ये काही फरक पडला तर शंभर टक्के. परंतु या पुढच्या काळामध्ये जरी कुणीही असला आणि गावामधले माझं प्रामुख्यानं या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे, माझी तुम्हाला विनंती आहे, आठवड्यातून तीन वेळेस त्या मुलिका देवी गेटच्या समोर पोलीस प्रशासन आहे.
या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.